नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज ह्या सेशनमध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर समजण्याकरिता फक्त दोन शब्दांच्या जातींचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. बारकीने अभ्यास करा, कारण की त्यांचा तुम्हाला बघा, त्या जर दोन शब्दांच्या जाती कळल्या तर तुम्हाला त्याचा ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब, नंतर पुढं तुम्हाला कुठलंही ग्रामरचा कन्सेप्ट असेल ते तुम्हाला समजण्यास खूप सोपं जाईल. बघा, त्या दोन शब्दांच्या जाती कोणत्या आहेत ते पाहून घ्या. एक आहे तुमचं नाऊन. काय नाऊन म्हणजे काय? नाम. आणि दुसरा आहे प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम. बघा, ह्या दोन शब्दांच्या जाती खूप बेसिक आहेत, खूप महत्वाच्या आहेत. तुम्हाला वाटत असेल की हे मला समजतंय, मला कळतंय, पण त्यांचे तुम्हाला इन डिटेल्स मध्ये तुम्हाला त्याची माहिती असणं गरजेचे. जसे की बघा, नाऊनचे 5 प्रकार पडतात, ह्याचे 7 पडतात. काय 7 पडतात, पण आपल्याला त्यांचा अभ्यास नाही. हे नेमकं काय आहे, त्यांचे नियम काय, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. बघा, नाऊनचे 5 प्रकार आहेत. नाऊन म्हणजे काय आधी समजून घ्या. कोणत्याही व्यक्तीचे, प्राण्याचे, ठिकाणाचे, वस्तूचे, पदार्थाचे किंवा कल्पनेचे जे तुम्ही नाव दिलेले किंवा गुणाचे किंवा इतर कशाचेही नाव सांगणाऱ्या शब्दाला तुम्ही काय म्हणणार? नाम. आता बघा, हे काय दिसतंय तुम्हाला? मार्कर. याला एक नाव दिले ना, बरोबर? मी कोण आहे? एक व्यक्ती आहे, राईट? त्या व्यक्तीला काय नाव दिले? अतुल, है की नाही? Atul sir नाव आहे. तुम्ही ज्यामधनं आता पाहताय मोबाईल, त्याला एक नाव दिले, म्हणजे ते काय तुमचं नाम आहे. बघा, प्रत्येक गोष्टीला किंवा प्रत्येक ह्याला म्हणजे काय, नावाला म्हणजे ठिकाणाला, व्यक्तीला किंवा भावना किंवा इतर गुणाचं त्याला काहीतरी नाव दिलेलं आहे. त्या नामाला तुम्हाला काय म्हणायचंय? त्या शब्दाला नाम असं म्हणायचंय. बघा, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल, कारण की त्याचे 5 प्रकार आहेत. पहिला आहे त्याचं प्रॉपर नाऊन, दुसरं आहे त्याचं कलेक्टिव्ह नाऊन, तिसरं आहे कॉमन नाऊन, चौथा आहे मटेरियल नाऊन आणि पाचवं जे आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. हे 5 आहेत. पण ह्या कॉमन मध्ये एक गोष्ट आहे, ह्या 5 मध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचंय काय, ह्याच्यामध्ये तुम्हाला ना प्रॉपर नाऊनचे तुम्हाला नियम लक्षात ठेवायचे. काय की एखाद्या व्यक्तीच्या किंवा ठिकाणाचे हे जे नाव असतं, बघा प्रॉपर नाऊन मध्ये काय की तुम्हाला त्याचं जे आद्याक्षर आहे, बघा प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष विशेष नाम, त्याचं काय तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की ह्याचं जे पहिलं अक्षर आहे हे नेहमी कॅपिटल असतं. जसं की बघा मुंबई, तुम्हाला मुंबई असं नाही लिहायचं, तुम्हाला कसं लिहायचंय?
असं लिहायचंय, बरोबर. मुंबई तुम्हाला हे असं लिहायचंय. आणि बघा, हे लक्षात घ्या, ह्याच्यातलं जे आहे आता जे कलेक्टिव्ह नाऊन किंवा कॉमन नाऊन किंवा मटेरियल, ह्याच्यामध्ये तुम्हाला आर्टिकल्स काही ठिकाणी वापरता येतात, काही ठिकाणी वापरता येत नाहीत. अनेक वचन असेल तर नाही वापरता येत, एक वचन असेल तर तुम्ही वापरू शकता. बघा, a boy, a group, groups म्हणलं की नाही ना, आलं लक्षात. मग ह्यासाठी तुम्हाला नाऊनचा एकदम बारीकने अभ्यास करा. आता प्रोनाऊन मध्ये काय फरक आहे बघा, नाऊन आणि त्याच्या आधी काय लागले प्रोनाऊन, म्हणजे नामाच्या ह्या नामाच्या ऐवजी शब्द वापरला जाणार म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणणार, प्रोनाऊन. बघा, आपण त्याची थोडीशी माहिती पाहू. तुम्हाला एक उदाहरण देतो, मग लक्षात येऊन जाईल. Hari is a clever boy. काय, Hari is a clever boy. बघा, आता हेच वाक्य मी पुढे काय करतो अजून, he is a clever boy. आता ह्याच्यामध्ये नाऊन काय आहे आणि प्रोनाऊन काय हे कसं ओळखायचं पहा. बघा, हे काय आहे तुमचं एक नाव आहे. मग हे कशामध्ये येतं, नाऊन मध्ये. एखाद्या व्यक्तीचं किंवा ठिकाणाचं, भावनेचं किंवा इतर गुणाचं जे काय नाव असेल, प्रॉपर नाव, म्हणजे त्याचं एकदम त्याला एक विशिष्ट नाव दिलेलं आहे, त्याला आपण काय म्हणणार, नाव. आता त्याच्याऐवजी आपण काय केलंय, एक दुसरा वेगळा शब्द वापरलाय ही. मग हे काय झालं तुमचं प्रोनाऊन. आलं लक्षात, प्रोनाऊन. आणि हे झालं तुमचं नाव. लक्षात घ्या, खूप सोपा कन्सेप्ट आहे. हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला इंग्रजीचं ग्रामर हे 100% तुम्हाला समजणार. हे लक्षात आलं तुमच्या, नाऊन आणि प्रोनाऊन काय. बघा, प्रोनाऊन सर्वनामाच्या जागी वापरला जाणारा शब्द. काय, सर्वनाम, नाम, सर्वनाम. ओके, वापरला जाणारा शब्द म्हणजे काय, नाम, सॉरी सर्वनाम. नंतर एक कर्ता किंवा कर्म म्हणून वापरला जाणाऱ्या नामाप्रमाणे सर्वनामाचाही वापर होतो. म्हणजे जसे की बघा, कर्ता किंवा कर्म म्हणून, जसं की तुम्ही हा जो ही आहे हा इथं कर्ता म्हणून पण वापरलेला आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही याचं पॅसिव्ह वाक्यरचना म्हणून त्याला कर्म म्हणून पण तुम्ही वापरू शकता. ओके, असं त्याचं आहे. सर्वनामामुळे नामाची पुनरावृत्ती टाळता येते, म्हणजे तुम्ही त्याचं रिपिटेशन नाही करू शकत. जसं की बघा, वाक्यामध्ये हरी आहे, त्याऐवजी तुम्ही ही वापरू शकता, हे की नाही, बरोबर आहे. म्हणजे ही नामाची तुम्ही पुनरावृत्ती दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्ही टाळू शकता. त्याच्यानंतर आहे सर्वनामाला, म्हणजे हे जे सर्वनाम आहे म्हणजे प्रॉपर नाउन म्हणजे ही, ही असेल, शी असेल, इट असेल, आय असेल, वी असेल, ह्याला उपपद लागत नाही. उपपद म्हणजे काय? आर्टिकल. म्हणजे आर्टिकल काय असतात की तुमचे अ, अँड आणि द हे सर्वनामाला लागत नाहीत, पण नामाला लागतात, लक्षात ठेवा. त्याच्या विरुद्ध. त्याच्यानंतर सर्वनामाचे अनेक वचन नामाप्रमाणे होत नाही. जसे की बघा, नामामध्ये अनेक वचन होतं, बॉय, बॉईज. जसं की पहा, अ बॉय हे झालं तुमचं सिंग्युलर. आता मी इथं म्हणलं की आता बॉईज हे झालं प्लुरल, एस राहिलं बॉईज, हे काय झालं? अनेक वचन. पण तसं हीच, शीच, आयचं अनेक वचन होत नाही, हे लक्षात घ्या. नाऊन आणि प्रोनाऊन हे व्यवस्थित करा आणि ह्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करून ग्रामर समजण्याकरिता याचा डिटेल्समध्ये अभ्यास करा. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.